जिल्ह्यातील Murtizapur तालुक्यातील ग्रामीण भागात अवैध दारू विक्रीचा व्यवसाय फोफावत आहे. यामुळे ग्रामीण पोलिसांनी जांभा भटोरी रोडवर धडक कारवाई करत अवैध दारू विक्रेत्यांच्या मुसक्या आवळल्या आहे. Murtizapur शहर आणि तालुक्यातील ग्रामीण भागात अवैध दारू विक्रीचा व्यवसाय फोफावत असताना जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्या आदेशान्वये आणि आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर गुन्हे प्रतिबंधक कारवाई अनुषंगानं प्राप्त माहितीनुसार ग्रामीण पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक कैलास भगत यांनी जांभा भोटरी रोडवर धडक कारवाई करत अवैध दारू विक्रेत्यांच्या मुसक्या आवळल्या आहे. मोटारसायकलवर देशी विदेशी दारूची अवैधरित्या वाहतूक करून विक्रीकरिता नेत असताना आरोपी खुशाल गजानन थाटे याला रंगेहात अटक करण्यात आली आहे. त्याच्याकडून छप्पन्न हजार आठशे साठ रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे.